या घरात ना एकतर तुम्ही राहाल किंवा माझी मुलगी राहील, बस.
मुक्ता तर गेली, आता तिची या घरातली जागा तुलाच भरून काढायची.
प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की सावनी सगळ्यांना सांगत असते की तुझ्या आईने मिळून मला या घरातून बाहेर हाकलण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला जितका त्रास होईल त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या मुलीला त्रास होईल, असं ती माधवीला म्हणते. तिकडून समोरून माधवी येते आणि म्हणते, हो, आम्ही असे प्रयत्न करणारच आहोत. ती मुक्ताचा हात धरते आणि तिला तिच्या घरामध्ये आतमध्ये घेऊन जाते आणि कडी लावते आणि असं म्हणते की या घरामध्ये एकतर तुम्ही राहाल किंवा माझी मुलगी राहील. असं करून ती मुक्ताला आपल्या घरी घेऊन जाते. हे पाहून सागर प्रचंड चिडलेला असतो. मुक्ता घर सोडून गेली आहे म्हटल्यावर सावनी प्रचंड खुश झालेली असते, कारण तिला मुक्ताची जागा घ्यायची असते.